नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपलं सगळ्यांचं लक्ष पाकिस्तान, चीनकडं, अमेरिकेकडं पण असतं, पण बांगलादेशकडं तुलनेनं कमी असतं. आणि आत्ता मला असं लक्षात येतं आहे की गेल्या वर्षभरात आणि स्पेशली गेल्या आठवडाभरातल्या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारत विरोधी वातावरण तयार झालंय. कितपत तर तिथल्या आंदोलकांनी आपलं जे दूतावास आहे, व्हिसा सेंटर आहे, तिथे जाऊन आम्ही भारताच्या विरोधात आहोत ही सांगणारी आंदोलन करू असं म्हटलंय. आणि मग भारतानं काय केलं, सतरा डिसेंबरला, कारण परवा मी ती बातमी वाचली वेगळ्या माध्यमामध्ये, भारतानं बांगलादेशच्या भारतातल्या उच्चायुक्तांना रिज हमीदुल्लाला बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की ते जरा बघा तुमच्या देशात काय चाललंय, आम्हाला चिंता वाटते. आणि मी जेव्हा बांगलादेशमध्ये आठ नऊ दहा दिवस होतो तेव्हा मी बरेचसे एपिसोड्स केले की आपल्या इथल्या धार्मिक अल्पसंख्याकांना जी वागणूक मिळते त्याची तुलना जर बांगलादेशमधल्या हिंदू अल्पसंख्याक धार्मिकांना कशी मिळते, अतिशय वाईट. खूप तणावात तिथले हिंदू आहेत. आणि ठीक आहे, म्हणजे पुन्हा तेच मी सांगतो की ह्या देशात धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजे मुसलमानांना राहण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा तो हिंदूंना आहे. तसंच बांगलादेशमध्ये होणं अपेक्षित होतं. सात टक्के जेव्हा हा देश स्वतंत्र झाला आणि बांगलादेशची फाळणी झाली, म्हणजे पूर्व पाकिस्तान झाला, तेव्हा तिथे जी काही लोकसंख्या होती ती इतकी घसरली हिंदूची की एक दोन टक्केच लोक तिथे आहेत आणि ते प्रचंड दहशतीखाली आहेत. हाच मुद्दा भारत सरकारनं त्यांना सांगितला की जरा बघा. पण मी आता सगळा अभ्यास केला की आत्ता काय चाललंय बांगलादेशमध्ये, इतकं का भारत विरोधी वातावरण तयार झालंय. बांगलादेशचे जे मुख्य सल्लागार आहेत मोहम्मद युनुस, ज्यांची मी प्रदीर्घ मुलाखत मुंबईत केली होती, कारण त्यांना नोबेल मिळालं होतं गरिबीवरती त्यांनी शोधलेल्या उतार्यावरती बांगलादेश ग्रामीण बँकेच्या. तर मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारच्या नेतृत्वाखाली भारताबरोबर चांगले आमचे संबंध आम्ही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय असं ते सांगतात. बट इन my opinion सध्या भारत आणि बांगलादेशचे संबंध हे लोएस्ट पॉइंटला आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की निष्पक्षता, समानता आणि परस्पराचा आदर करून आम्ही भारताबरोबरचे संबंध ठेवू. आमचे जे संबंध आहेत ते रिव्हिजिट होत आहेत किंवा पुनर्निर्मित होत आहेत, कारण शेख हसीना नंतरचा तो काळ आहे. परंतु मला असं वाटतं की भारत आणि बांगलादेश दरम्यानचे संबंध थिजलेले आहेत. तिथे काही फार प्रोग्रेस होत नाही, कारण शेख हसीनाबद्दलची आपली भूमिका जगाला माहिती आहे, ती जगाने मान्य केली आहे. तिथे आता त्यांना फाशीची शिक्षा झाल्यानंतर काही आपल्या इथल्या विद्वानांनी असं म्हटलं, त्याचे अग्रलेख पण लिहिले की शेख हसीनांना परत द्या, म्हणजे याचा अर्थ त्यांना जागतिक राजकारणाचा यावा का नाही आणि शेख हसीनानी भारतासाठी काय काय केलेलं आहे त्याचा यावा का नाही. अर्थात टू अँड हाफ फ्रंटवरती आपल्याला लढावं लागणारच आहे, पाकिस्तान, चीन आणि पुन्हा मदत तिला त्यांच्या असा एखादा देश असं दिसतंय.
तर आता काय झालंय की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशच्या अंतरिम सरकारनं भारतातील त्यांचे उच्चायुक्त मुस्तफिजूर रहमान आणि इतर काही दूतांना शेख हसीना काळातील त्यांच्या अपॉइंटमेंट्स होत्या म्हणून मोठ्या राजनैतिक फेरबदलाचा वापर म्हणून त्यांना काढून टाकलं. तर त्यांना सांगितलं की तुम्ही परतच या आणि मग ते तिकडे गेले. अर्थात भारतानं आत्ताच्या संदर्भात सतरा डिसेंबरला त्यांच्या उच्चायुक्तांना बोलवून घेतले. आता हे जे दोन्ही देशाचे दूत आहेत त्यांना जे बोलवलंय ते यापूर्वी पण बऱ्याच वेळेला घडलंय. शेख हसीना यांच्याबरोबर जोपर्यंत आपले संबंध अत्यंत चांगले होते, म्हणजे त्या होत्या सत्तेवर असेपर्यंत आपले आणि त्यांचे खूपच चांगले संबंध होते, तोपर्यंत आपल्याला कधीही बांगलादेशबरोबर तणावाचा सामना करावा लागला नाही. परंतु आत्ताच्या जर घडामोड आपण बघितल्या तर असं दिसतंय की आत्ता हे संबंध खूपच खाली आले आहेत. काही उदाहरणं पण त्यातले आपण देता येऊ शकतात. दोन हजार चोवीस पूर्वला शेख हसीना यांचं सत्तांतर झालं आणि हसीना यांची शेवटची भारत भेट झाली. त्यावेळेला संबंध आपले खूप शिगेला पोहोचले होते, उत्तम होते. परंतु नंतर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला विद्यार्थी नेतृत्वातील आंदोलनानंतर हसीनांची पदच्युती झाली, त्या भारतात पळून आल्या. त्यानंतर मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार झालं आणि आता वेगात तणाव तयार निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्याच्यात पाकिस्तान हा एक अँगल आहे. त्यात मधल्या काळात काय झालं, बऱ्याच धार्मिक अल्पसंख्याकावरती हल्ले झाले, भारतीय ध्वज आणि इस्कॉन चिन्हाच्या अपवित्रतेचे चर्चा भारतामध्ये झाली. भारताचे परराष्ट्र सचिव त्यांनी ढाक्याची भेट घेतली. त्यानंतर परस्पर मच्छीमारांच्या प्रत्यार्पणासंदर्भात काही सकारात्मक चर्चा झाल्या. मध्येच त्यांनी आपल्या कृषी मालावर बंदी घातली, म्हणजे कर वाढवला. संत्रा, नागपूरचा संत्रा, मोसंबी, कांदे नाही नाही म्हणाले, मासे नको आम्हाला तुमचे. त्याच्यात बराच काळ तणाव निर्माण झाला. पण हळूहळू ते तणाव कमी व्हायला सुरुवात झाली होती. पण खरं म्हणजे युनुस यांनी चीनला पहिल्यांदा भेट दिली. त्यां ज्या राष्ट्राची निर्मिती या देशानं केली आहे तर त्याच्या अंतरिम सरकारच्या प्रमुखानं पहिल्यांदा भेट भारताला देणं अपेक्षित होतं, पण ते चीनला जाऊन भेटले. याच्यातच सगळं आलं. पुढं काय झालं तर पाकिस्तानच्या लष्कराच्या काही तुकड्यांनी त्यांना आता भेट द्यायला सुरुवात केली आहे आणि तिथं ते आपली भूमिका बदलण्याच्या भूमिका प्रयत्नात आहेत. खास करून मुक्तीसंग्रामाच्या काळामध्ये पाकिस्तानी लष्करानं तिथं जो काय हैदोस घातला, तीन चार दिवस तिथल्या अनेक मुलीवरती, महिलावरती बलात्कार केले, शिरकाण केलं आणि भारतानं मदत केली नसती तर बांगलादेशचं त्या काळात काय झालं असतं, गॉड नोज ओनली. पण तेव्हाच्या त्या सगळ्या त्या पाकिस्तानच्या लष्करानं केलेल्या अत्याचाराचे पाठ सगळे त्यातले पाठ्यपुस्तकातले ते पुसून काढण्याचा आता प्रयत्न तिथे सुरू आहे आणि पाकिस्तान तिथे घुसखोरी करतोय. या सगळ्याचा जर आपण सारांशच काढायचा ठरवला तर काय आहे, तर शेख हसीना यांच्या काळातले जे आपले अत्यंत मजबूत असे संबंध होते ते आता हळूहळू हळूहळू हे कमी होत चाललेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये चीन, पाकिस्तान आणि बांगलादेशाचा जो त्रिपक्षीय करार झालाय, त्या ते त्रिपक्षीय करारामुळे तर त्यात भर पडली. खास करून शेख हसीनाला मृत्यूदंडाची शिक्षा झाल्यानंतर तिथली परिस्थिती हळूहळू बिघडत चालली. तिथे निवडणुका पण होत नाहीयेत. काय झालंय की शेवटी कोणताही राज्यकर्ता असू द्या, तो हे अंतरिम सरकारचे प्रमुख असू देत किंवा लष्कर नियुक्त असू दे. एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथे पाकिस्तानमध्ये जसं लष्कराचं वर्चस्व आहे आणि पाकिस्तान म्हणजे लष्करशाही, तसं बांगलादेशमध्ये झालेलं नाही. अपवाद आहे काय काळचा. भा पाकिस्ताननं स्वतःला इस्लामिस्ट राष्ट्र जरी म्हटलं असलं तरी जितका इस्लामिस्टपणा पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांच्या ध्येयधोरणात आहे तितका तो बांगलादेशच्या नाही आहे. आणि त्यांनी अतिरेकी कारवायांना भारताविरोधामध्ये ती आपली जमीन वापरू दिलेली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे, खास करून शेख हसीनाच्या काळात. पण म्हणून काही बांगलादेशचं भारताबद्दलचं सगळंच काही आलबेल नाही. आपला तो नदीचा विषय असेल किंवा अशी एक टेरेन, अशी एक भौगोलिक रचना की जिथे सीमा नाही घालतायत तुम्हाला. म्हणजे मी असा उभारलेलो आहे की नदीचं पात्र आहे, मोठा दगड आहे, त्या दगडाचा अर्धा भाग भारतात आहे, तिथे मी पाय ठेवलाय आणि अर्धा भाग बांगलादेशमध्ये. तिकडे शेजारचे माणूस माझ्या हाताच्या, मी असा हात केला की पलीकडे बांगलादेश. आता ह्या अशा दोन्ही देशाच्या सीमेला तुम्ही बांध काय घालणार? त्यामुळे पाकिस्तानपेक्षा बांगलादेशची आपली सीमा ही अधिक पोरस आहे. खरं म्हणजे नेपाळमार्गे काही अतिरेकी, काही डॉन आले आणि पळून गेले नेपाळमार्गे, पण आपण कधी कमी वेळेला ऐकलं की ढाक्यातनं किंवा बांगलादेशमधनं हे लोक पळून गेले. त्याचं कारण बांगला सरकारनं ह्या संदर्भामध्ये घेतलेल्या वेळोवेळच्या कठोर भूमिका आणि आपल्या जमिनीचा वापर न होऊ देणं. पण आता चित्र उलटं आहे आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो की हा जो निच्चतम पातळीवरती भारत बांगलादेश संबंध पोहोचलेत त्याच्याबद्दलची किमान माहिती किमान माहिती तरी आपल्याला असायला हवी. कारण जागतिक राजकारण दिवसेंदिवस बदलत चाललंय आणि आपण सुद्धा इस्रायलसारखे आजूबाजूला शत्रू राष्ट्रांनी घेरतोय की काय असं वाटायला लागतंय सध्या. थांबूया.